नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. मी Balasaheb Thorat, Maitreya Sangh. आपण पहिल्यांदाच यूट्यूब चॅनल याच्या माध्यमातून धम्मप्रचारासाठी काम करणार आहोत आणि म्हणून हा आजचा व्हिडिओ पहिलाच व्हिडिओ धम्मप्रचारासाठी बनवत आहोत. कोणता विषय घ्यावा याबद्दल माझ्या मनात काही शंका आली की पहिलाच दिवस आहे, कोणता विषय घ्यावा. जसं की Maitreya Sangh, आम्ही एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, Maitreya Sangh एक सशक्त धम्म चळवळ. तर धम्म चळवळीवरच या संघाने साधारणपणे 1992पासून काम केलेलं आहे, करीत आहेत अजूनही. तर त्यामुळे त्यातला धम्म आणि चळवळ हे दोन शब्द आहेत. तर धम्म चळवळीवर बोलायचं तर चळवळ एका बाजूला आणि धम्म एका बाजूला अशा पद्धतीने जर घेतलं तर धम्म शब्दाचा अर्थ काय हा पहिल्यांदा सांगितला पाहिजे. कारण मध्यंतरी फेसबुकवरच अशी एक चर्चा झाली की त्याच्यामध्ये मी धम्म चळवळ हा शब्द वापरला. तर काही नामांकित व्यक्तींनी असं म्हटलं, बुद्धांनी कुठे हा शब्द वापरला आहे, तुम्ही कशाला नाही नाही ते चळवळी उभ्या करता, धम्म चळवळ आहे का कुठे? तर मी त्यांना सांगितलं, बुद्धांनी धम्म चळवळ शब्द वापरायची काही आवश्यकताच नव्हती, कारण त्यांनी डेफिनेशन दिली. शब्द कदाचित तुम्ही काढला असेल शोधून, कोणी काढला काय काढला याच्यावर आपल्याला बराच विचार करता येईल. तर धम्म चळवळ काय आहे, तथागतांनी जो डेफिनेशन दिलं आहे, म्हणजे भंतेंना इशारा केला आहे, चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अर्थाय हिताय, असा जो आहे संदेश सर्व भिक्षूंना तो कशासाठी दिला आहे, त्या संपूर्ण याच्या म्हणजे पदातून धम्म चळवळ प्रक्षेपित होते. धम्म चळवळीची ती व्याख्या आहे याचं मी इथे अंडरलाईन करतो. आणि म्हणून धम्म या शब्दाबद्दल आपण पहिल्यांदा चर्चा करूया. मग चळवळीचं आस्ते आस्ते व्हिडिओ येत जातील की धम्म चळवळ कशा पद्धतीने चालली पाहिजे किंवा त्याच्यामध्ये काय काय आवश्यक आहे याच्यावर आपण आस्ते आस्ते चर्चा करू. महत्त्वाचा भाग असा आहे की धम्म म्हणजे काय. बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये धम्मावर चर्चा केलेली आहे. तर धम्म आणि ग्रंथाचं नावच आहे काय की भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. आता धम्म म्हटल्यानंतर त्याचा अर्थ देणं आवश्यकच आहे. इंग्रजीमध्ये रिलिजन शब्द आहे, तर रिलिजन शब्दाबद्दल बाबासाहेब त्याच ग्रंथात म्हणतात की त्याचा नेमका अर्थ किंवा त्याची नेमकी डेफिनेशन उपलब्ध नाही रिलिजन शब्दाची.
आणि आपल्याकडे आता प्रचलित जास्त काय आहे? धर्म. आता धर्म शब्दामध्ये बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये विभागणी केली, धम्म वेगळा आणि धर्म वेगळा. हे त्यांना सांगावं लागलं. ॲक्च्युअल त्याच्यामध्ये फरक नाही आहे, पण त्यांना तसं मांडावं लागलं, कारण लोकांच्या डोक्याचा एवढा प्रचंड गोंधळ झालेला आहे की धर्म काय, धर्म म्हणजे काय, कारण हा धर्म, तो धर्म, तो धर्म, तो धर्म असा प्रकार झालेला आहे. जशी मेथीची भाजी, शेपूची भाजी, कांद्याची भाजी, असं वेगवेगळे प्रकार. तसं धर्म हा शब्द ज्या ज्या प्रकाराला लावला जातो ते धर्म म्हणून कितपत योग्य आहेत. मग बाबासाहेबांनी नंतर धम्म, अधम्म आणि सद्धम्म या प्रकरणामध्ये याचा समाचार घेतलेला आहे की धर्म म्हणजे काय, अधर्म म्हणजे काय आणि सद्धम्म म्हणजे काय, याचं वेगवेगळ्या पद्धतीने बाबासाहेबांनी विश्लेषण केले आहे. मूळ पाली भाषा, या देशातली मूळ भाषा खरी आहे पालीच, पाली भाषा आहे. बाकीच्या भाषा असते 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 त्यातून डेव्हलप झाल्या, त्याच्यासोबत काही होत्या, नंतर मागधी, अर्धमागधी, नंतर आपल्या मराठीपर्यंत किंवा सगळ्या इतर भाषा इंग्रजीपर्यंत पाली भाषेतले शब्द आहेत. त्यातला हा प्रमुख शब्द आहे तथागतांनी जो वापरला तो धम्म. धम्म म्हणजे स्पष्ट बोलायचं तर सायन्स, शास्त्र, ज्याला इंग्रजीमध्ये आपण सायन्स म्हणतो, ते सायन्स म्हणजे धर्म, धम्म. धम्म हा मूळ शब्द आहे. तो कालांतराने सम्राट अशोकाच्या काळापर्यंत धम्म शब्द थोडासा वेगळा होऊन त्याचा धर्म पण झालेला आहे. धर्म, धम्म डबल म आहे, धम्म. धम्मचा अर्थ मी आता सांगितलं काय, शास्त्र. आता शास्त्र म्हणजे तुम्हाला माहीत आहे, त्याचे काही ठराविक नियम आहेत. सायन्स कोणतंही घ्या, रसायनशास्त्र घ्या, भौतिकशास्त्र घ्या, कोणतंही शास्त्र घ्या, त्या शास्त्राचे काही ठराविक नियम आहेत. असं असं असेल तर तसं तसं होईल. ढग आले पाऊस येईल, पाऊस येण्याची शक्यता आहे. म्हणजे जे काही कारण आहे, पाणी गरम केलं त्याची वाफ होईल, वाफेला थंड केलं त्याचं पाणी होईल, पाण्याला आणखी थंड केलं बर्फ होईल. म्हणजे असं असं झाल्याने असं असं होईल, याला शास्त्र असं म्हणतात. मग माणसाच्या जगण्याचं शास्त्र तथागतांनी जी साधना केली किंवा विपस्सना केली, त्यातून त्यांना जे बोधी प्राप्त झाली, ती बोधी प्राप्त झाली तर त्यांनी काय पाहिलं, तर हे शास्त्र पाहिलं. अणुरेणूंचा शरीरातील आणि बाह्य विश्वातील व्यापार काय होतो, व्यवहार काय होतो, कोणते अणुरेणू कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने ॲक्टिवेट होतात, राग कसा येतो, कुठे असतो, दुःख म्हणजे काय, हे त्याचे सगळे अणुरेणू त्यांनी प्रत्यक्षात बघितले, त्यांचा पूर्ण अभ्यास केला, ते कशा पद्धतीने मुवमेंट करतात. याला बुद्धत्व प्राप्तीचा असा अर्थ आहे. आणि त्यामध्ये हे सगळे अणुरेणूंचे जे व्यापार आहे ते त्यांनी पाहिलं आणि त्यांना हे शास्त्र म्हणून त्याला ते धम्म हा शब्द वापरला. हा सायन्स आहे. अमुक अमुक गोष्ट घडली की राग येतो, अमुक अमुक गोष्ट घडली की असा असा व्यवहार होतो. हे सगळं सायन्स आहे. तुम्ही चहा बनवायला घेतला, चहा बनवायला घेताना काय काय टाकायचं? मला चहा प्यायचा आहे. आता चहाचे अनेक प्रकार नंतर झाले तो सोडून द्या, पण सर्वसाधारणपणे चहामध्ये काय असतं? पाणी असतं, त्याला उकळावं लागतं, उकळल्यावर त्याच्यात साखर असते, पावडर असते, हा कॉमन चहा. नंतर दूध वगैरे टाकतात किंवा आणखी काय काय टाकतात तो भाग वेगळा. पण चहा करण्यासाठी ह्या तीन गोष्टी आहेत. या तीन गोष्टीच्या ऐवजी एक जरी बदलली, तुम्ही साखरेऐवजी मीठ टाकलं तर तो चहा होईल का? नाही, अधर्म झाला तो. काय झाला? अधर्म झाला. मग धर्म आणि अधर्म असा हा जो आपल्या भोवती पसारा आहे, आपण जास्तीत जास्त अधर्माच्या मागे जातो. आणि म्हणून तथागतांनी धम्म म्हणजे काय हे व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. बाबासाहेबांनी तुम्हाला The Buddha and His Dhamma, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील धम्म, अधम्म आणि सद्धम्म हे प्रकरण 10 वेळा वाचा. धम्म म्हणजे काय, अधम्म म्हणजे काय आणि सद्धम्म म्हणजे काय. तर धम्म म्हणजे अगदी कठोर शास्त्र आहे, असं असं केल्याने असं असं होतं. अधर्म म्हणजे काय, त्याच्यामध्ये कचरा टाकला की अधर्म होतो. धम्माला माणसाच्या वागण्यायोग्य करणं, धम्माला जे शास्त्र आहे त्याला माणसाच्या वागण्यायोग्य करणं हा सद्धम्म आहे. हे मी अगदी शॉर्टमध्ये सांगतो, पण आपण बारकाईने त्याच्याकडे बघा, त्याचा व्यवस्थित अभ्यास करा या चॅप्टरचा. मी आता काही त्याचे काही रेफरन्स तुम्हाला देत नाही, तुम्ही स्वतःहून अभ्यास करावा यासाठी. धम्म, अधम्म आणि सद्धम्म याचा बारकाईने अभ्यास केला तर तुम्हाला धम्म या शब्दाचा अर्थ कळेल. आता तुम्ही हिंदी किंवा मराठी चित्रपट बघताना एखादं जे कॅरेक्टर असं असतं, म्हणजे ब्राह्मण वगैरे असे कॅरेक्टर असतात, मग ते बोलता बोलता एखादा विषय निघाला की म्हणतात, अरे हा असा प्रश्न आहे का, अरे मग शास्त्रामध्ये काय लिहिलं आहे ते बघा. शास्त्र, त्याला धर्मशास्त्र म्हटलं की काय अर्थ होतो माहिती आहे? शास्त्र शास्त्र असा अर्थ होतो. धर्म याचा अर्थ शास्त्रच आहे, धर्म. मग त्याला नंतर गुणधर्म म्हटलं, कुत्र्याचा गुणधर्म काय, मांजराचा गुणधर्म काय, गुणधर्म. मग त्या प्राणी व्यतिरिक्त व्यक्तीच्या स्वभावाव्यतिरिक्त म्हणजे अनुषंगाने जे वेगवेगळे अर्थ निघतात तो भाग वेगळा आहे. पण धर्म म्हणजे शास्त्र. असं असं असेल तर असं असं होईल. मी एखाद्याकडे डोळे वटारून बघितलं तर समोरचा चलबिचल होईल. हा धर्म आहे, हे शास्त्र आहे.
तर धम्म या शब्दाचा अर्थ शास्त्र आहे. त्याचा डबल मचा एक म काढून मवर रफार दिलेला आहे आणि त्यामुळं काय होतं? धर्म होतो. पण मूळ भाषेतला शब्द जो आहे त्याचं अर्थ आहे शास्त्र, सायन्स. म्हणून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म म्हणजे माणसाच्या जगण्यासाठी शास्त्र जे काही दिलं आहे तथागतांनी, जे शोधलं आहे, संशोधित शास्त्र आहे, ते सायन्स आहे. कारण एक प्रसंग असा आहे तथागतांच्या आयुष्यातील, ते असे साधारणपणे वसंत ऋतूमध्ये असा प्रवास करत होते आणि त्यावेळेला आनंद भंतेंनी विचारलं, तथागत, आपल्याला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे ते सर्व आपण आम्हाला सांगितलं आहे का? तर तथागतांनी खाली आता पालापाचोळा पडलेला, वसंत ऋतूमध्ये खाली पडलेला असतो पालापाचोळा जंगलामधून, तसे मुठभर पानं उचलली आणि सांगितलं की मी फक्त एवढंच तुम्हाला दिलेलं आहे, बाकीचं सर्वत्र पसरलेलं आहे, तुम्ही सर्वांनी शोधा. हे एवढंच का दिलं हा प्रश्न जर तथागतांना त्या क्षणाला विचारला असता तर स्पष्टच आहे की तुमच्या कल्याणाचं काय आहे, तुम्हाला आवश्यक आहे. म्हणून तथागत अनावश्यक प्रश्नांना ना बगल द्यायचे, ते तुझ्या जीवनासाठी आवश्यक नाही आहे. देव आहे की नाही, हे आहे की नाही, वगैरे वगैरे जे काय प्रश्न आहेत ते प्रश्न म्हणजे तथागतांनी टाळलेले आहेत, कारण ते आवश्यक नाहीत तुमच्या जगण्यासाठी, निर्वाणाकडे जाण्यासाठी. धम्माचा उद्देश काय आहे? धम्म का सांगितला तथागतांनी? दुःखमुक्तीसाठी. दुःखमुक्ती केव्हा होते? निर्वाण प्राप्त झाल्यावर. निर्वाणाकडे जाण्याच्या स्टेप्स कशा आहेत, कशा पद्धतीने तुम्ही निर्वाणाकडे जाऊ शकता, कायमचे दुःखमुक्त कसे होऊ शकता किंवा तुमच्या प्रेझेंट जीवनामध्ये हळूहळू सुखाचा प्रवास कसा करू शकता, याच्या स्टेप्स सांगितलेल्या आहेत. म्हणजे जसं आता आपण चहा बनवताना ते गॅस पेटवतो, ते उकळतो, मग ते पाणी घेतो, ते भांडं स्वच्छ असलं पाहिजे, हे असं एक एक स्टेप बघतो. त्याप्रमाणे ह्या सगळ्या स्टेप्स तथागतांनी सांगितल्यात. पंचशील आहे, अष्टशील आहे. हे पंचशील पाळल्याने तुमचं असं असं होईल होतं, अनुभव घेऊन बघा. हे शास्त्र आहे, हे शास्त्र आहे. आणि हे शास्त्र माहीत नसल्यामुळे किंवा डोक्यामध्ये इतर कचरा टाकल्यामुळे मनुष्य अधर्माकडे जातो. अधर्म कोणकोणते आहेत हे बाबासाहेबांनी the Buddha and धम्म ग्रंथामध्ये स्पष्ट केलेलं आहे. तर ते वाचलं पाहिजे आणि तुम्ही स्वतः वाचाल तर ते अतिशय चांगलं, ते परत परत वाचा. आणि हे असा अभ्यास केला तर धम्म म्हणजे नेमका त्याचा अर्थ आहे. आता धम्माचे अर्थ अनेक काढले, सदाचार आहे, नीतिमत्ता म्हणतात, नीती म्हणजे धर्म, सदाचार म्हणजे धर्म. पण ती नीती तरी कशासाठी का? नीतीला अ लावला, झाला अधर्म झाला.
अनिती. अनिती म्हटल्यावर तुम्हाला माहीत आहे, वेगळा जास्त जस्टिफिकेशन किंवा जास्त अर्थ सांगायची काही गरज नाही. अनिती, मग माणसं म्हणतात धम्म म्हणजे काय? तर नीती, सदाचार. सदाचार, सदाचाराला दूर शब्द लावला, दुराचार झाला. म्हणजे धर्म आणि अधर्म, म्हणजे सायन्स आणि शास्त्र आणि अशास्त्रीय, अशा पद्धतीने त्याचा अर्थ आहे. म्हणून धम्म शब्दाचा नेमका अर्थ आहे शास्त्र. कारण ज्या वेळेला आपण मेडिटेशन करतो, साधना करतो, त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की आपण श्वासावर कॉन्सन्ट्रेशन केल्यानंतर, आनापान केल्यानंतर आस्ते आस्ते ज्या बायोकेमिकल मुवमेंट शरीरामध्ये होत असतात, रासायनिक प्रक्रिया होत असतात, मग दुःख काय आहे ते कसं हळूहळू डायल्यूट होत जातं, याचा जो आपण अनुभूती घेतो ते शास्त्रच आहे ना. एरवी तुम्ही असं नाही करू शकत, पण असं असं केल्याने असं असं होतं. निर्वाणाकडे असा असा प्रवास केला तर असं असं होईल आणि असं असं नसेल तर तसं ते होणार नाही, वेगळंच काहीतरी होईल. म्हणजे धर्म, अधर्म आणि सद्धर्म हे प्रकरण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील आपण जाणीवपूर्वक अभ्यासावं असं या ठिकाणी विनंती करतो. आणि धम्म शब्दाचा अर्थ सर्वात महत्त्वाचा शास्त्र असा आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय हिंद.